NDTVमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. हा मुलाखतीचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. थोडासा बालिश वाटेल प्रेक्षकांना, कारण मी त्यांना थेट शपथच घ्यायला लावणार आहे, कारण ही इनसाइड स्टोरी आहे. श्री मनोज जरांगे पाटील यांच्याशी न्यायाधीश काय बोलले, श्री एकनाथ शिंदे काय बोलत होते, महाराष्ट्र राज्याचे मंत्री काय बोलत होते ते माध्यमांनी बघितलं. पण राजा राऊत यांच्यासारखी मंडळी अशी होती की जी मध्यस्थाचं काम करायची, पण प्रत्यक्षात काय ट्रान्सपायर झालेलं इंग्रजीमध्ये आपण म्हणतो ते काही कळलं नाही. सो आधी तर राजाभाऊ, तुम्ही जी काल जाहीर शपथ घेतली तशीच तुम्ही शपथ घेणार आहात आता, की तुम्ही जे सांगाल एकदा घ्या बरं शपथ. तुम्ही मी जे सांगणार आहे ते छत्रपती शिवाजी महाराज
मी छत्रपती शिवरायाची शपथ घेऊन सांगतो की ज्या गोष्टी तुम्ही मला काही विचारणार ते काय सत्य कथा ती मी प्रामाणिकपणाने सांगतो.
आणि तुमच्या आईवडिलांची पण शपथ घ्या.
आईवडिलाची शपथ. हां हां
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की जेव्हा तुम्ही मनोज जरांगे पाटील यांच्याकडे गेलात आणि सगळे सोयरे याच्याबद्दल तुम्ही त्यांना विचारलं, त्यावेळेला काय त्यांनी उत्तर दिलं?
हां. त्यांच्या कडेची जी दोन माणसं होती, मी नावं नाही सांगणार त्यांची, ते मला एवढंच म्हणाले की ती सगळी सोयरीची जी अधिसूचना निघाली आहे त्याचं कायद्यात रूपांतर करा. मी म्हणलं त्याच्यावर हरकती आलेल्या आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, त्याच्यावरती सुनावण्या वगैरे होणं गरजेचं असते. म्हणलं ती कोर्टात टिकणार नाही. तुम्हाला काय करायचं म्हणले, टिकून न टिकू तुम्ही काढून टाका, प्रामाणिकपणानं सांगतो मी. हां
मग त्याचा अर्थ असा त्यांना प्रश्न मिटवायचा नव्हता.
हां, ती त्यांच्याजवळचे दोघं जण म्हणले, ते जरांगे स्वतः ह्याच्या बाबतीमध्ये तसं बोलले नव्हते, पण त्यांची दोन माणसं म्हणतात म्हणजे ह्याचा अर्थ काय असेल ती देव जाणे
नाही, ते काय म्हणाले ते पुन्हा एकदा सांगा. ते असं म्हणाले
की सगळे सोयरीची जी अधिसूचना आहे त्याचं कायद्यात.
ज्याला 7-8 लाख हरकती आलेल्या आहेत.
हां, मी सांगितलं त्यांना 7-8 लाख हरकती आल्यात, त्याच्यावर सुनावण्या वगैरे होणं गरजेचं आहे, नाहीतर कोर्टात टिकणार नाही. तुम्हाला काय करायचं, टिकू नाही तर निकून, ती एकदा काढून टाका, पुढचं पुढं बघू काय करायचं ते.
ओके, म्हणजे ते सकारात्मक पण घेता येतं ना की बाबा सरकारनं आदेश काढला, आमच्या सांगण्याप्रमाणे काढला.
हां हां.
पण तुम्ही कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सगळ्यात मोठा खुलासा केला ते दोन राजांना पाडण्यासंदर्भात. नेमकं काय घडलं होतं?
साताऱ्याची त्यावेळेस तिथं काही कार्यकर्ते आलेले होते, मी पण होतो, माझ्याबरोबर बार्शीतली पण बरोबर एक 15-20 जण होते. त्यावेळेस म्हणले हे उदयनराजेंचा विषय निघाला, कमी मतानं निवडून आले वगैरे, तिथं काही साताऱ्याचे कार्यकर्ते बोलत होते. आम्ही म्हणले मी फुकलं असतं तरी राजे पडले असते, पण राजे आहेत म्हणून म्हणले जाऊ द्या म्हणले.
कोण म्हणाला असं?
जरांगे दादा म्हणाले, स्वतः स्वतः म्हणाले, शपथपूर्वक सांगतो, महाराज शपथ घेऊन सांगतो. हां म्हणले ती
हे फक्त त्यांच्याबद्दलच बोलले का आणखी कुठल्या गादीबद्दल बोलले? कारण शाहू महाराज पण निवडून आलेत कोल्हापूरला.
नाही, उदयनराजेंचा विषय निघाला होता, शाहूराजेंचा विषय निघाला होता, त्यांचा विषय राजांबद्दल जे विषय निघाला त्याच्यावर त्यांचं स्टेटमेंट ते होतं.
ओके. जरांगेचे सल्लागार कोण आहेत? एकनाथ शिंदे?
नाही, ती आपल्याला काय त्याच्यात त्यांच्यात काय त्या भानगडीत आपण पडलो नाही ना, आपल्याला कोणाचं काय ते कर्तव्य नाही काय नाही.
अंतरवाली सराटीमध्ये जो पहिला लाठी हल्ला झाला, नेमकं काय घडलं त्या दिवशी?
नाही, ते आम्ही TVच्या माध्यमातूनच पाहिलेलं होतं की त्या ठिकाणी काही चकमक घडली आणि लाठीचार्ज वगैरे झाला. TVलाच आपण पाहिलेलं होतं. काय त्यावेळेस काय एवढं तिथं असं कुणाचंच लक्ष सुरुवातीला गेलेलं नव्हतं. ज्यावेळेस ती लाठीचार्ज वगैरे काय झाला, ते TVवर आलं, त्यावेळेस सगळ्या गोष्टी आम्हाला पाहायला मिळाल्या होत्या.
तर तुम्ही असं म्हणालात की गर्भितपणे मला त्यातल्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत लाठी हल्ल्याच्या. तुमचं जे आकलन आहे, आणखी कुठल्या अशा गोष्टी माहिती आहेत तुम्हाला की ज्या महाराष्ट्राला कदाचित माहिती नाही?
कुठले नाही, लाठी हल्लेच नाही म्हणलं नव्हतं.
म्हणजे तुम्ही 5 वेळेला गेलात एकूण.
5 वेळेला गेलो, पण ज्या ज्या काही दिसल्या ते काय आणखीन सांगण्यासारखे नाही. जशी जशी वेळ येईल तशी सांगेन. परंतु जी प्रामुख्यानं मी 3 गोष्टी सांगितल्या शपथपूर्वक. एक तर उदयनराजे साहेबांचा विषय.
पण तुम्ही असं स्वतःला आवरून का ठेवताय? कारण आज एवढं माध्यमात तुमच्या प्रेस कॉन्फरन्स आहे.
नाही नाही, आवरण्याचा विषय नाही, त्यांच्याकडनं येऊ द्या ना, येऊ द्या ना, त्यांना काय काय बोलायचं ना, मग समाजासमोर मला पण मांडतो, मी पण उत्तर देणार त्यांना.
अच्छा, ते थांबणार नाहीत, ते तुमच्यावर असंच प्रत्युत्तर.
लोकशाही शेवटी त्यांनी मला काय बोललं तर मी पण बोलत राहणार आहे. मी काय गपची बसणारा थोडाच कार्यकर्ता आहे, मी पण चळवळीतला कार्यकर्ता आहे. मला काय राजकारणाशी घेणं देणं नाही. आणि मी तुम्हाला पण माहीत आहे, तुम्ही जवळचे आहे.
पण तुम्ही SITची चौकशी थांबवली, हे बरोबर आहे?
मी स्वतः शब्द टाकला शिंदे साहेबाला आणि देवेंद्रजींना, दोघाला पण टाकला.
देवेंद्रजीकडे.
अजिबात म्हणलं असलं करू नका, योग्य होणार नाही आणि तुम्ही म्हणलं थांबवावंच लागेल, असं मी अधिकारवानी बोललो. आणि तो निरोप घेऊन मी तिथं गेलो, त्यांनी शब्दसुद्धा दिला क्लोज म्हणून बंद. आणि ज्यावेळेस शंभूराजे देसाई साहेब होते, ती मुद्दा राहिला होता बोलायचा त्यांच्या शंभूराजेंच्या त्यांच्या चर्चेत, मी प्रामुख्यानं तिथं डिक्लेरेशन करायला लागलो. आणि मनोजदादा जरांगे स्वतः म्हणले की देवेंद्र फडणवीसांचं माझं बोलणं झालं, म्हणले SITची ती चौकशी डिसमिस करतो मिली, असं त्यांचं स्टेटमेंट आहे त्या दिवशी. तुम्ही बघा,
तुम्ही किती वेळेला देवेंद्रजींना त्यांच्याशी बोलणं करून दिलं फोनवरती?
बहुतेक 2 वेळेस बोलणं झालं.
किती वेळ बोलले देवेंद्र त्यांच्याशी?
जवळपास माझ्या माहितीप्रमाणे एक 15 मिनिट एकदा बोलले आणि एकदा काही तर एक 5-6 मिनिट बोलले असतील, 5-6.
ही केव्हाची गोष्ट आहे?
मी ज्यावेळेस गेलो त्यांच्यावर भेटायला,
नाही, पण शेवटच्या वेळेला कधी तुमचा आणि देवेंद्रजीचा आणि तिघांचं बोलणं?
ते त्यांच्या दोन्ही उपोषणच्या मध्ये शंभूराजेंना आम्ही जे सोडवलं होतं त्याच्या थोडं म्हणजे त्या उपोषणच्याच पिरियडमध्ये मी गेलो होतो त्यांच्या.
बरं. आणि मुख्यमंत्र्यांशी कधी किती वेळेला बोलणं करून दिलं?
मुख्यमंत्र्याचं नाही बोललो, मुख्यमंत्री मला बोलले होते.
अच्छा, तुमच्या फोनवर बोलले, मग तुम्ही फोन त्यांना दिला.
हां, माझ्या फोनवर. कुणाला नाही नाही नाही, मलाच बोलले होते माझ्या फोनवरनं ते
ते ठीक, ते तुम्ही सांगितलं की उपोषणाचं राहू दे आता, ते काय ऐकण्यासारख्या नाही आहेत वगैरे.
नाही. मला मुख्यमंत्री ज्यावेळेस मी बोललो, साहेब मी त्यांना रिक्वेस्ट करत होतो, अरे जाऊ दे राजेंद्र, तू महागारी आहे म्हणले, ती काय ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसतायत, म्हणून मला महागारी आहे म्हणले मुख्यमंत्री.
म्हणजे याचा अर्थ असं मुख्यमंत्र्यांचं त्यांच्याबद्दलचं मत असं झालेलं आहे की आपण काही सांगितलं तरी जरांगे पाटील काही ऐकत नाहीत.
नाही, आता कुणाचंच ऐकत नाहीत ना ती, मुख्यमंत्र्याचंच काय. आता मुख्यमंत्री स्वतः उपोषण सोडायला गेले, वाशीला जाऊन त्यांनी अधिसूचना तिथं सगळे सगळे टायपिस्ट ती भांगे सचिव सगळी मंत्रालयच तिथं वाशीला आणलं होतं ना, सगळं त्यांनी. बरं, ड्राफ्ट कोणी बनवला?
जरांगे पाटलांचा आर्थिक व्यवहार कोण बघतं?
का ते आपल्याला माहीत नाही, खाजगी जीवनातलं काय आपण.
नाही नाही, त्यांच्या खाजगी जीवनाबद्दल थोडंच मी विचारतो.
हां हां नाही हां
ही जी चळवळ आहे ह्या चळवळीला सपोर्ट कोणाचा आहे?
नाही, कसं आहे, ही चळवळ जी आहे ना, आता मी मगा सांगितलं, आता मी एक मराठा कार्यकर्ता म्हणून आता सगळेजण जर पोर आले, भाऊ आम्हाला गाड्या पाहिजे, गोड्या पाहिजे, काय जे असेल ती मी पटक करणं देतो, नाही म्हणलंच नाही ना कधी. असंच सगळ्या मतदारसंघातनं कोणी ना कोणी राजकीय नेता किंवा काही सगळी गरजवंत सगळं मराठा समाज बांधव स्वतः पण काय जातात, काय कोणी गाड्या पण देत आहे, प्रत्येकजण आपापल्या परीनं समाजासाठी योगदान देतं की कोण छोटा असो अगर मोठा असो.
कारण मी प्रश्न यासाठी विचारला की सरकारला मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दलचे वेगवेगळे निरेटिव्ह हे सेट यासाठी करता आले नाहीत की ते आर्थिकदृष्ट्या तरी किमान ह्या सगळ्या मोहमायेपासून दूर आहेत, असं माझं त्यांच्याबद्दलचं आकलन आहे.
नाही, त्याच्या बाबतीत आपल्याला काही त्यांची माहिती नाही, त्यांचं काय व्यवसाय अमुक तमुक काय असलं माहीत नाही.
ठीक आहे. पहिल्यांदा तुम्ही ठीक आहे, ज्या वेळेला तुमच्या फोनवरून देवेंद्र फडणवीसांशी ते बोलले त्यावेळेला दोघातलं संभाषण कसं होतं?
नाही, त्यांनी दोघं बोलत होते, आम्ही बाजूला थांबलो होतो.
तुमचाच फोन होता पण तुम्ही बाजूला थांबले
हां, मी बाजूला थांबलो होतो, म्हणजे माझा फोन असला तरी मी बाजूला थांबलो, त्यांचं काय दोघाचं बोलणं ऐकलं नाही.
पहिल्यांदा. ठीक आहे. पहिल्यांदा तुम्ही जे गेलात ते देवेंद्रजींनी सांगितलं म्हणून गेलात?
नाही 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 नाही, तसं नाही, देवेंद्र अजिबात नाही, देवेंद्र अजिबात काही संबंध नाही, काय नाही.
नाही, पहिल्या भेटीला तुम्ही कधी त्यांनी सांगितलं म्हणून गेला नाही? कारण असं परसेप्शन आहे की देवेंद्र फडणवीस सांगतात आणि तुम्ही जातात.
नाही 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 नाही, मराठा समाजातल्या सगळीच मला मुलं म्हणाली, भाऊ तुम्ही काहीतरी जरा सरकारची तुम्ही जरा बोलणार आहेत, हे आहेत, तुम्ही जरा थोडं काहीतरी प्रयत्न करा आणि हा विषय थोडा मार्गी लावा, म्हणून मी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला होता, फक्त समाजाच्या हितासाठी. बाकी ह्याच्यामध्ये दुसरा काय ह्याच्यात कुणाचा संबंध नव्हता, काही नाही, काय
आणि पहिल्यांदा तुम्ही गेला तेव्हा काय चर्चा झाली तुमची?
कोणाची. मी विनंती केली, दादा नेमकं काय करायचं काय नाही, ते सगळंच हे विषय आरक्षणाचे येत होते ना, आणि ती निरोप घेऊन ती सगळे सोयरेचा मुद्दा होता. आता ते सगळे सोयरेच तर आधी सूचना निघाली होती, मग त्याच्यात आणखीन काही मुद्दे आम्हाला त्यांनी हातानं लिहून नाही, त्यांनी लिहून दिले आणखीन आणि जादा म्हणले ह्याच्यात आणखीन हे ॲडिशनल करा, ते काय त्यांची आणखीन मागण्या वाढतच चालल्या ना.
तुम्ही मनात हातभर काढून दिलं त्यांनी म्हणून. मग त्यांना प्रश्न मिटवायचा का नाही?
नाही, मलाच लक्षात येईना काय त्यांच्या डोक्यात आहे ती, मला पण लक्षात येईना, असंख्य मराठा समाजाच्या पण लक्षात येईना नेमकं काय करायचं ती. बरं बरं, मला एवढं सांगा, मी ज्यावेळेस शंभूराजांबरोबर बोललो होतो, त्यांचं तिसरं उपोषण होतं बघा स्वतःहून सोडलेलं, त्यावेळेससुद्धा मी प्रामाणिकपणानं सांगतो की त्यावेळेससुद्धा मी शंभूराजांना बोललो तर मला म्हणाले शंभूराजे की आपण असं करू, मुख्यमंत्री साहेबाची त्यांची सह्याद्री अतिथी घरावर बैठक लावू, सह्याद्री अतिथी घरावर बैठक लावू, तसं तुम्हाला व्हॉट्सअपवरती दादांना आपण पत्र पाठवू अधिकृत शासनाचं, आणि सह्याद्री अतिथीगृहावरती दादांनी यावं आणि काही लाईव्ह असली त्यांची इच्छा तर लाईव्ह बैठक करू आणि काय जी मागणी आहे ते त्यांच्याबरोबर चर्चा मुख्यमंत्री साहेब स्वतः करतील, असं शंभूराजे मला म्हणाले.
पण तुम्ही आज बोललात, बाकीचे लोक का नाहीत बोलत?
शासनाच्या वतीनं मी तसं शब्द <clears throat> त्यांना द्या, त्या दृष्टिकोनातून मी दादांना बोललो. मला स्पष्ट म्हणाले की अजिबात मी तिकडं मुंबईला वगैरे बैठकीला येणार नाही, मुख्यमंत्र्याला यायचं असलं तर संभाजीनगरला या.
तिथं काय असेल ती चर्चा होईल. परत मी शंभूराजांना बोललो, राजे ते दादांचं असं असं मत आहे. अरे राजभाऊ म्हणले कसं करायचं, मुख्यमंत्र्यांनी किद्दा किद्दा जायचं. तर म्हणले असं करू म्हणले, साताऱ्याला वाघनाक्या आल्या होत्या, त्याचा कार्यक्रम उद्या आहे म्हणले माझ्या त्या भागामध्ये. तेवढा कार्यक्रम झाला की परवा दिवशी मी उपोषणाच्या दिवशी, ती उपोषणाला ज्या दिवशी बसले, काय तारीख मला आठवत नाही, त्या दिवशी आपण सकाळी 9 वाजता तिथं दादांची भेट घेऊ, आयुक्त कार्यालयामध्ये बैठक घेऊ आपण आणि चर्चा सगळी करू. काय जे दादाला म्हणायचे ते आपण CM साहेबाला निरोप देऊ असे. तर ते म्हणले काय सुद्धा नाही म्हणले, आता शंभूराजे देसाई नाही, कोण नाही, काय नाही, यायचं असलं तर माझ्या उपोषणाच्या ठिकाणीच या. दादा स्वतः म्हणले मला.
हा काय हेकटपणा आहे तुम्हाला म्हणायचं?
आता सगळ्यांनी ओळखून घ्यावं तर नेमका काय प्रकार आहे ती मलाच कळत लक्षात येत नाही त्यांचं. बरं मी मध्यस्थी केली ती गुन्हा केला का? मी मध्यस्थी केली म्हणून गुन्हा केला का?
अशी भावना तुमच्यासारखी की आता नाही, हा तेच मी विचारणार होतो, अशी किती मराठा आमदारांची भावना आहे?
अशी सगळ्यांचीच आहे. आता अहो कुणी पण जाऊ द्या, त्यांनी शिव्याच खाल्लेल्या आहेत. जी पण मध्यस्थीला गेलं त्याला वाकडंच बोलतात. कुणाला वाकडं बोलणं फक्त मला काय लक्षातच येत नाही त्यांचं नेमकं काय आता, काय आमच्याकडनं काय चूक झाली आणि काय झाली, आणि ह्यांनी म्हणलं आणि त्यांनी म्हणलं, काय आमचा संबंध आहे, कुणी आम्हाला शिकवायचं आणि काय करायचं.
कशामुळे?
आता ते आज पण म्हणले ETV लाईनला ती काय देवेंद्र फडणवीसची भाषा बोलतोय, काय संबंध आहे आमचा त्यांचा? विकास कामाबद्दल आम्ही बोलू ना, आम्ही काय लहान लेकरं बिकरं आहे का गोट्या खेळायला? आम्ही समाजाच्या विरोधात कुठलं कृती करायला आम्ही काय इतकी मूर्ख आहेत का? उद्या देवेंद्र फडणवीसांच्या मनात आला असं काय तर आमचा त्यांचा संबंध पण राहणार नाही फडणवीस साहेबाचा. मी स्पष्ट बोलतो तुम्हाला, शिंदे साहेबाचा राहणार नाही काय नाही, राजकारणाचा संबंध पण नाही आम्हाला, मग घेणं देणं पण नाही मला. मी पण फॅडिस्ट माणूस आहे. मी मगा सांगितलं माझे वडील डाव्या विचारसरणीतले
आता माघार नाही.
नाही, माघारी मला काय बोलायचं संबंध नाही त्यांनी, मला बोलू नये, मला बोललं की मी बोलणार, मला बोलत नाही. मी माझ्या माझ्या परीनं जी काय माझे कार्यक्षेत्र किंवा भाग आहे त्या भागामध्ये प्रामाणिकपणानं मराठा समाजाचं काम कालसुद्धा मी सांगितलं. जर आमच्यातली लोकं म्हणली उभारू नका, आमच्या घरातलं कोणीच उभारत नाही, संपला विषय. कोणी पण मराठ्याचं एखादं नेतृत्व पुढं आणा, काय त्याचं चार पैशाची वर आमच्यावर जबाबदारी टाका, आम्ही काय असेल ती त्याचा खर्च करून विषय संपला. आमचं राजकारण बंद. ह्या राजकारणावर काय परपंच आहे का? आम्ही आमचं जे काय उद्योगधंदे त्याच्यावरती आमचं जीवन जगू, आम्हाला काय राजकारणाचा संबंधच नाही.
मनोज जरांगेंच्या वडिलांशी, त्यांच्या पत्नीशी, त्यांच्या मुलीशी कधी तुम्ही बोलला?
नाही नाही, कधीच कधी नाही.
कधीच नाही. त्यांच्या आजूबाजूला किती लोक असतात जे निर्णय प्रक्रियेत, हे निर्णय होतात कसे जरांगेंचे?
एक 5-6 लोक तर असतात बाबा. आणि मला काय म्हणायचं, सगळ्यात आणखीन मला वाईट वाटलं की कुणावर तरी विश्वास ठेवा तुम्ही,
ओके,
म्हणजे विश्वास ठेवा कुणावर तरी विश्वास ठेवा.
कोणावर विश्वास नाही,
तुमचं एक 4 2 5 जी जी जीवाभावाची गरजवंत मराठा जी आहेत आपले, अरे त्यांच्यावर तर विश्वास ठेवा ना. <clears throat> त्यांना बरं रोजच मुख्यमंत्री त्यांच्याजवळ जाऊन चर्चा करणार आहेत का? मी काय शिंदे साहेबाची बाजू घेत नाही साहेब, पण ते संवैधानिक पद आहे.
हो, तुम्ही अनेक वेळेला सांगितलं ना.
रोज मुख्यमंत्र्यांनी आंतरवाली सराटीला जाऊन चर्चा करायची का दादांबरोबर?
मुख्यमंत्र्यांची मनोज जरांगेबद्दलची काय भावना आहे?
नाही, ती काय मला सांगता येणार नाही का ज्याच्या त्याच्या प्रत्येकाचं नाही, प्रत्येकाचीच भावना हा प्रश्न मिटवायचा आहे.
नाही, पण तुम्हाला जे अनुभवात आलं ते?
म्हणजे मी तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्री असतील किंवा कोण देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील किंवा कोणी जरी असेल, माझ्या एकच मी विचारतो की सगळ्यात मोठा समाज हा मराठा समाज आहे. कुठल्या राजकारणी माणसाची हिंमत आहे साहेब एवढ्या मोठ्या समाजाला अंगावर घ्यायची? साधं 10 घरं जर असला आणि 100-150 एखाद्या समाजाची संख्या असेल साहेब, मला वाटत नाही कुठला राजकारणी माणूस धाडस करतो त्या समाजाचं वाटत जायचं.
नाही, पण तुम्ही जे बोलताय ठीक आहे, तुम्ही जे बोलताय ते हाके आणि तत्सम मंडळींचंच मत आहे की मराठा समाज हा संख्येनं अधिक असल्यामुळं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळं अनेक गावामध्ये अस्वस्थता निर्माण झाली, काही नको त्या गोष्टी घडल्या, हे खरं आहे?
कोट्यवधी मराठा समाज आहे साहेब. मी माझा अनुभव सांगतो की गुन्ह्या गोविंदाने आमची बार्शीसुद्धा नांदती साहेब, नांदत होती. आता जर परिस्थिती पाहिली तर 5-25 मराठा समाजाची जर मुलं बसली तर एखादा ओबीसी समाजाचा मुलगा चालला तर कडनं चाललाय साहेब. ही नको यांनी नाही शिकविलेलं आपल्याला. ह्यांचा आदर्श जर डोळ्यासमोर ठेवायचा, आज हिंदवी स्वराज्य का निर्माण झालं? मी काय लय कुठल्या पॉलिटिकल बोल हो, मी पुस्तक वाचली, मी लहानपणापासून मी त्यांच्याकडे बघूनच राजकारण करतो.
पण भरपूर वाचन केलं तुम्ही, काल सांगितलं मी खूप पुस्तकं वाचलीत.
आणि इथल्या सुद्धा 18 पगड जातीला बरोबरच घेऊन आता माझ्या इथं तुम्ही जर पाहिलं ना 70% दलित समाज आहे.
ठीक आहे, मग जरांगेंच्या आंदोलनामुळे काय झालं?
पुन्हा ही काय आता एक समाजामध्ये तेढच निर्माण व्हायला ना एकामेकात. आता ते बीडला तर क्लिप ऐकल्या मी, ह्याच्या हॉटेलमध्ये जायचं नाही, त्याच्या हॉटेल ओबीसीने मराठ्याच्यात जायचं नाही, मराठ्याने ओबीसी जायचं नाही, नको ना असं.
मग ह्याचे परिणाम काय होतील?
दुष्परिणाम आहे. आता मला सांगा, मराठा समाजावर एकतर परंपरागत जर पूर्वीचा इतिहास पाहिला, हजारो वर्षापूर्वीचा 1294पासून देवगिरीपासून जर इतिहास पाहिला, यादव कोळीपासून, तर मराठा किंवा 18 पगड जातीची जी काही मावळी दऱ्याखोऱ्यातली ह्यांच्याबरोबर मुसलमानांची किंवा मोगल असतील, काही आदिलशाही असतील, ह्यांच्या परंपरा मॅक्झिमम काही आता पठाणाचे सैनिक पण महाराजांच्या ह्याच्यात मावळी म्हणून होते, परंतु मॅक्झिमम जी काही सत्ता केंद्र होती, एका बाजूला मुस्लिम साम्राज्य असायचे आणि एका बाजूला मराठाशाहीचं महाराष्ट्रामध्ये तर परंपरागत वाद, त्याच्यामुळं कधी जरी पूर्वी दंगली वगैरे झाले तर थोड्याफार त्यांचं नाही म्हणलं तर वैमनस्य. परत काय कालांतराने दलित समाज बांधवामध्ये आणि मराठा समाजामध्ये वाद होतो.
तो नामांतराच्या वेळेला तर मराठवाड्यानं खूप बघितलं,
खूप पूर्ण भोगलं साहेब. आता पण OBC आणि मराठा वाद नको ना. म्हणजे मी ह्या मताचा कार्यकर्ता आहे की नका, सगळेजण सगळ्या जाती धर्माची लोक मिळून राहावा, आनंदाने राहावा, एकामेकाला पाण्यात बघू नका, राजकारणाचं काय तिकडं चुलीत जाऊ द्या, पण सगळ्यांनी एकामेकाला समविचारानं किंवा एकाने एकामेकांना.
आता मनोज जरांगे पाटील तर ठरवलंय निवडणूक लढायच्या.
हां,
आता ते माझ्या मुलाखतीत म्हणाले की अपक्ष लढायच्या का पक्षावर लढायच्या. बरं, ते पुढेही जाऊन असं म्हणाले की ज्यांना तिकीट मिळणार नाही यातली बरीचशी मंडळी माझ्याकडे येतील, मी त्यावेळेला विचार करेन. मनोज जरांगे पाटील हे जर निवडणुकीच्या रिंगणात राहिले तर काय होईल?
आनंद आहे त्यांना, माझ्या शुभेच्छा आहेत.
नाही, महाराष्ट्राच्या राजकारणात काय होईल?
नाही, कसं आहे माहिती आहे का, शेवटी कुठंतरी फायदा तोटा दोन्ही बाजूनं होतच असतो.
हम्म.
म्हणजे आणि हे राजकारण कसं आहे साहेब, तुम्ही तर फार सिनियर आहे, राजकारणामध्ये कुणीच अमृत पिऊन आलेलं नाही.
हम्म. हम्म.
आतापर्यंतच्या राजकारणामध्ये जी जी भले भले आले पण गेले पण, म्हणजे इतिहास आहे याला.
हम्म. हम्म.
कोण राजकारणामध्ये कधीच कोणी 10, 20, 25 वर्षे आती झालं, कुणी ना कोणी बदल हा होतच असतो, ही निसर्गाचा नियम आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं राजकारणामध्ये कोण नवं येईल, कोणामुळं कोणाचा फायदा होईल, कोणामुळं कोणाचा तोटा, ही परंपरा आहे राजकारणाची. त्यामुळं त्यांनी जरी पक्ष काढला आले, कोणाला तरी फायदा होईल, कोणाला तरी तोटा होईल.
परंतु कोणाला फायदा होईल?
नाही, फायदा तोटा तर त्या त्या मतदारसंघातल्या परिस्थितीनुसार होणार ना.
ठीक ठीक, या नोटवरती थांबूया. मला पूर्ण खात्री आहे की या मुलाखतीतल्या अनेक प्रश्नांची उत्तरं ही साकल्याने मिळाली नाही, कारण त्यांनी स्वतःलाही रिझर्व्ह ठेवलं आहे. ते म्हणतात की मनोज जरांगे पाटील हे काही बोलले तर मी त्याला प्रत्युत्तर देईन. मी राजा राऊत यांची इतकी सविस्तर मुलाखत NDTVवरती का घेतली, तर मला पहिला असा एक लोकप्रतिनिधी दिसला की ज्यांनी अशी काहीतरी जाहीर भूमिका घेतली. बाकी जे मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात आहेत ते वेगवेगळ्या इतर समाज घटकातले आहेत, बरं त्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत ते मनोज जरांगे पाटील यांची मुलाखत घेऊन ते महाराष्ट्रासमोर सुद्धा मांडले पाहिजेत. पण त्यांची ही तयारी दिसते आहे मला की आता आर या पार, आणि त्यांनी तर शपथच घेतली छत्रपती शिवाजी महाराजांची आणि स्वतःच्या आईवडिलांची की त्यांनी जे सांगितलंय ते महाराष्ट्रासमोर आहे. अनेक नवे प्रश्न या निमित्ताने मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी तयार झाले. बघूया ते काय म्हणतात ते. कॅमेरामन निकेतन माने, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi.